आपल्याच नातवाचा मर्डर बंडू आंदेकरचं साम्राज्य संपवणार का, की पुण्यातील गुन्हेगारी नष्ट होणार का? आणि आताच प्रशासनाला जाग आली आहे का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पुण्याच्या नानापेठेत 5 सप्टेंबरला आयुष कोमकरची निर्घृण हत्या करण्यात आली होती. वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीनं वनराज आंदेकरच्या बहिणीच्या मुलाला म्हणजेच आयुष कोमकरला गोळ्या घालून ठार मारलं आणि इथून बंडू आंदेकरचं साम्राज्य संपण्यास सुरुवात झाली आणि यामुळेच पुण्यातील गुन्हेगारी नष्ट होईल अशी आशा सर्वांना निर्माण झाली आहे. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट. या सगळ्या प्रकरणात आंदेकर टोळीचा म्होरक्या bandu andekar याच्यासह 13 जणांवर गुन्हा दाखल झाला आणि बंडू आंदेकरच्या गडगंज संपत्तीवर कारवाई होण्यास सुरुवात झाली. आतापर्यंत आंदेकरचे कोणकोणते कारनामे समोर आलेत पाहूयात. जेव्हा सर्व कारवाईंना सुरुवात करण्यात आली तेव्हा पहिल्या दिवसापासून पुणे पोलिसांच्या अतिरिक्त आयुक्त पंकज देशमुख यांनी वक्तव्य केलं होतं की आंदेकर टोळीच्या सगळ्या अवैध चालणाऱ्या गोष्टींचा आम्ही छडा लावू आणि त्या उद्ध्वस्त करू. सगळ्यात पहिली कारवाई पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून करण्यात आली होती. सर्वप्रथम आंदेकरच्या अवैध धंद्यांवर टाच टाकण्यात आली. प्रथम गणेश पेठेतील आंदेकर टोळीच्या 8 मजली राहत्या घराची झडती घेतल्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने तब्बल 77 तोळे सोने, चांदी आणि इतर ऐवज असा एकूण 67 लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. आणि या कारवाईनंतर सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे राहतं घर हे 8 मजली आहे आणि या घराच्या 8व्या मजल्यावर पोलीस जाऊ शकले नाहीत. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजेच या मजल्याला फिंगरप्रिंट लॉक सिस्टम आहे.
या 8व्या मजल्यावर जाण्यास बाकी कोणताही मार्ग नाहीये आणि त्यामुळे या मजल्यावर नेमकं काय आहे याचा तपास पोलीस अजूनही करतायत. या कारवाईत मोठा उलगडा झाला तो त्यांचा जो मुख्य आर्थिक स्रोत होता म्हणजेच नागझरी मासळी बाजार, त्यावर कारवाई करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून स्वतंत्र शासकीय इमारत देऊनही गणेश पेठेत हा मासळी बाजार रस्त्यावर आणि नाल्याजवळ अवैधरित्या चालू होता. अनेक वर्षांपासून आंदेकर टोळी या मासे विक्रेत्यांकडून रोजचे किमान 20 ते 75 हजार रुपयांची खंडणी 60 मासे विक्रेत्यांकडून घेत होते. त्यावर पुणे पोलिसांनी कारवाई करत एकूण 11 जणांवर जे कोमकर प्रकरणी आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या मासळी बाजारातून मागच्या 12 वर्षांमध्ये तब्बल 20 कोटींची खंडणी आंदेकर टोळीनं गोळा केल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर नानापेठ परिसरात बंडू आंदेकर टोळीच्या अनधिकृत आस्थापनांवर देखील कारवाई करण्यात आली. महापालिका आणि पोलीस प्रशासन यात यशस्वी झालंय. संयुक्त पथक तयार करून ही मोहीम राबवण्यात आली. अनधिकृत बांधकामे आणि जागांवर बुलडोझरही फिरवण्यात आले आणि या कारवाई दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पोलिसांचा देखील फौजफाटा दाखल करण्यात आला होता. शहरात सलग 2 दिवसांपासून सुरू असलेली ही मोहीम आंदेकर टोळीच्या बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधातील प्रशासनाची ठाम भूमिका मात्र स्पष्ट करते. या आंदेकर टोळीला pune police आणि पुणे महानगरपालिकेकडून हा मोठा चांगलाच दणका देण्यात आलाय. पहिलं घर, मग आर्थिक स्रोत असलेली मासळी बाजार आणि सगळ्यात महत्त्वाची कारवाई म्हणजेच जवळपास 27 बँक खाती गोठवण्यात आली. त्यासोबतच लॉकर आणि इतर आर्थिक व्यवहार करता येईल अशी सगळी खाती गोठवण्यात आली. पण ह्या सगळ्या दरम्यान आयुष कोमकर प्रकरण समोर आल्यानंतरच ह्या सगळ्या कारवाया करण्यात आल्या. हे सगळे अवैध धंदे बंद करण्यात आले. मग गेल्या अनेक वर्षांपासून हे चालू असलेले धंदे आधी दिसून आले नसावेत का? टोळी युद्ध पुण्यात पुन्हा डोकं वर काढायला लागल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. जेव्हा 15 ते 20 दिवसांच्या कालावधीमध्ये जर pune police किंवा पुणे महानगरपालिका एवढी मोठी कारवाई करू शकते, तर जेव्हा हे धंदे चालूच होते तेव्हा ही कारवाई का करण्यात आली नाही, असा सवाल आता उपस्थित होतोय. आणि या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.